आमचे आदरणीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू यांचा आदेश होता की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटवून आंदोलन करावं. हा भाऊंचा आदेश आम्ही पाळलेला आहे. भाऊ म्हणतात की झोपेली सरकार, जे दिवसात झोपलेली सरकार रात्री जागावं. आज जर आम्ही बघितलं प्रश्न आपल्या जे महाराष्ट्रामध्ये शेतकरी महिन्याला 6,000 शेतकरी आत्महत्या करतात, तर हा सरकारला देणं घेणं शेतकऱ्याचं काही नाही. फक्त त्यांनी आश्वासन केले, जेव्हा सत्यात बसले तेव्हा म्हणले की आम्ही शेतकऱ्याला उतारा का आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला आम्हाला हमी भाव देऊ. आज जर बघितलं असं काही झालं नाही. दिव्यांगाचा पगार 6,000 रुपये पाहिजे, यांनी फक्त लाडकी बहिणीला 2100 रुपये देतात. ज्याला हात नाही पाय नाही त्याला 1100 रुपये देतात. ज्याला हात आहे पाय आहे, जसे लाडकी बहीण म्हणतात त्याला 2100 रुपये देतात, मोफत बस प्रवास देतात. हे सरकार फक्त शेतकऱ्याला वेठीस धरून शेतकऱ्याचा हे करून हे करत येते, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. यापुढे जर असं जर हे जर असं जर हे सरकार जर करत असेल, यापुढे तीव्र आंदोलन करू. बच्चूभाऊंच्या आदेशाने आम्ही हे आंदोलन करू.
आमदार देवेंद्र कोठेंच्या कार्यालयासमोर तुम्ही आंदोलन केलं, काय कारण?
कारण एकमेव असं होतं, पक्षप्रमुखांनी म्हणले की प्रत्येक सत्ताधारी आमदारच्या घरासमोर आपण आंदोलन करावं, जेणेकरून जे झोपेचे सोंग घेणारे सरकार आहे, जे झोपे आमदार आहेत त्यांनी जागे व्हावं, शेतकऱ्याचे प्रश्न मांडावं. आज जर बघितलं विधानसभामध्ये कोणी शेतकऱ्याचे प्रश्न मांडत नाही. जाग्या करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं इकडं आमदारांना. मांडावं. आता लहान देवेंद्र दादा आहेत, मोठे देवेंद्र दादापाशी बसावं. असे बरेचसे प्रश्न आहेत जे हमी भाव आहेत. आज दिव्यांगांना 6,000 जे पेन्शन मिळतं, पेन्शन मिळत नाही, 6,000 मिळालं पाहिजे, 1100 रुपये देतात. ज्याला हात नाही पाय नाही साहेब, ज्याला तुम्ही लाडकी बहीण म्हणता, लाडकी बहीणचा विरोध नाही, त्याला 2100 रुपये देतात, त्याला मोफत बस प्रवास देतात. ज्याला हात नाही पाय नाही 1100, ते पण 1100 2-2 महिने 3-3 महिने मिळत नाही. तर आपले महानगरपालिका असू दे, जर ग्रामीण भाग असू दे, ग्रामीण भागामध्ये जर आपण जर बघितलं ते ग्रामसेवक हे
शेतकऱ्यांचा विषय, दिव्यांगांचा विषय, त्याच्याबद्दल निश्चितपणे
100% झाला. साहेब नेहमी कसं आहे, कोठे घराणं असं एक हे आहे की काम.